पहा, आज प्रतापगड आपण पाहायला येतोय. प्रतापगड म्हणजे काय? शिवरायांनी बांधलेला पहिला किल्ला आणि महाराष्ट्रात पहिला किल्ला ग्रामस्थांच्या सहकार्याने रिपेरिंगला घेतला. साडे म्हणजे तीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्नला पंडित नेहरू आले, त्यांच्या साहेब सोबत आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब आले. त्यानंतर गडाला कुणीही आले नाहीत. आले ते अडीच वर्ष देणारे आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आले. त्यांनी प्रतापगडला अडीच वर्ष दिली. अडीच वर्षामध्ये गडाला भरपूर निधी दिली, पण निधी देताना त्यांनी जो ठेकेदार दिला गेला, जो ठेकेदार दिला त्याचं काम पहा. हे पहा काम, हे पाहिलं काम, इकडे बघा, हे काम बघा. आज किती महिन्याचं, दोन महिन्यापूर्वी केलेलं काम, म्हणजे फक्त ठेकेदारांनी गडाला चुना लावायचा आणि आमच्या तोंडावरून पट्टी पासायची.
प्रतापगडला तुम्ही असाल तर बघा, जर कोणी तुमच्यापैकी असेल तर मी स्वतःच काय दोन तीन ठिकाणचं काम जे मला बरोबर वाटलं नाही ते ताबडतोब हटवायला लावून नवीन करायला सांगितलेलं आहे. जे आपण पर्यटन अ?
हटवलेलं नाही, हटवलेलं नाही.
जे पर्यटन विभागा विभागामार्फत आपण करतो आहे त्या बाबतीत सक्त आदेश त्या दिवशी मी सांगितलेले आहेत. आणि असं कुठलंही काम निकृष्ट असेल तर ते आपण जसं मंजूर केलेलं आहे तसं केल्याशिवाय त्याचं एकही रुपयाचं बिल दिलं जाणार नाही.
नियोजन चाललं.